जय हरी, जय गजानन.
रामकृष्ण हरी, जय गजानन माऊली,
श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर हे जात असलेली दिंडी, तर पायी वारीमध्ये काही आमचे वारकरी आहेत, त्या वारकऱ्यांची मुंडगावपासून निघालेली दिंडी आहे. त्या दिंडीमध्ये अन्नदानाची व्यवस्था प्रत्येक गावाला होत असते. त्यापैकी आज उगवा, तालुका जिल्हा अकोला या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि आमच्या दिंडीची अन्नदानाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, राहण्याची निवासाची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे केली असे आमचे हरिभक्त परायण श्री संतोष दादा दांदळे यांच्याशी आपण थोडक्यात हितगुज करूया. तर संतोष दादा, तुमच्याकडे हे दिंडी मुंडगावची जी येते तर तुमच्या मनामध्ये काय वाटते?
जय गजानन माऊली. सर्वप्रथम तर मी अं, महाराजांचा आभार व्यक्त करेल आणि दोन हजार सहा या वर्षी मी रस्त्यानं जाणाऱ्या पालखीला फक्त अं, फळा आणि चहापानाचा सहभाग घेतला होता आणि महाराजांना विनंती केली होती की पुढच्या वर्षीपासून बा अं, शक्य असेल तर आम्हाला मुक्काम द्या. तर सव्वीस जून दोन हजार सात या दिवसापासून महाराजांनी आम्हाला मुक्काम दिले. त्या आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत मुक्काम अं, माझ्या घरी असते आणि मी माझ्या परीनं जेवढी अं, सेवा होईल तेवढी सेवा करण्याचा मी प्रामाणिकपणे अं, प्रयत्न करत असतो. मी महाराजांना व गजानन माऊली यांना अशी विनंती करतो की मी जेही सेवा करत असेल ते त्यांनी एक आपला साधा भक्त म्हणून माझी सेवा स्वीकार करावी व ही सेवा अं, शेवटपर्यंत माझ्या अं, श्वासामध्ये श्वास असेपर्यंत यांनी अं, कायम ठेवावी अशी माझी अं,
आणि एक एक महत्वाचं म्हणजे यांना तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्याकडे दिंडी येते, वारकरी तुमच्याकडे भोजन करतात, भोजन घेत असताना तुम्हाला असं मनामध्ये काय वाटतं?
महाराज. कसं आहे माऊली, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या कमाईमधला काहीतरी हिस्सा आपण एक सत्कार सत्कर्मी लावला पाहिजे.
तर मला एक सांगा की तुमच्या मनामध्ये हे जे निर्माण झाले तसं राहत नसते, याला काहीतरी एखादी अशी परंपरा सुद्धा लागते, पूर्वजांचा काहीतरी वारसा लागत असतो, तर तुमच्याकडे असा काही आलेला आहे का?
माझ्याकडे माझे आजोबा अं, पांडुरंगजी दांदळे यांच्याकडून हा वारसा परंपरेने चालत आलेला आहे. म्हणजे श्री क्षेत्र अळगाव अं, श्री भास्कर महाराज यांच्या पालखी आमच्या आजोबाच्याच नेतृत्व नेतृत्वामध्ये चालत होती.
बरोबर.
परंतु आजोबाचं निधन झाल्यानंतर, कैलासवासी झाल्यानंतर मग ही पालखी नंतर काही वर्षांनी आमच्या गावातून बंद पडली.
हो.
परंतु ती माझ्यामध्ये माझ्या मनामध्ये खंत होती की बा ही परंपरा कुठेही खंडित होऊ नये म्हणून मी महाराजांना विनंती करून आणि ही परंपरा महाराजांनी चालू करून दिली आणि आजपर्यंत ती परंपरा माझ्या घरी चालू आहे आणि याच्या पुढेही चालू राहील अशी मी माझ्यातर्फे शाश्वती देतो.
बरं, पंढरपूरला एक वारकरी सदन म्हणून आहे, त्या वारकरी सदनमध्ये उगव्याचा काहीतरी सहभाग आहे, तर तो उगव्यातला नेमका कोणाचा सहभाग आहे ते मला सांगाल का?
हो, मी मी हेच सांगतो, याच्या अगोदर जे मी आजोबांचं नाव घेतलं पांडुरंगजी दांदळे, या आजोबांनीच ते वारकरी सदन बांधलेलं आहे.
हम्म. हा.
त्याच्यामध्ये बराचसा आता ते पूर्ण परंपरा माहित नाही, परंतु आजोबा येथे हे दान केलेली वस्तू आम्हाला सांगतच नव्हते किंवा मी ह्या ठिकाणी हे असं असं दान केलेलं आहे, परंतु आम्हाला इकडून तिकडून असं माहित पडलं की हे दांदळी बुवांनी बांधलेलं आहे ना, अशी काहीतरी परंपरा आहे.
हम्म. हा. हम्म. हा.
आणि त्या परंपरेमध्ये वारकऱ्यांची सेवा अजूनही आजोबांच्या स्मरणार्थ तिथं चालू आहे. व आमचे काका श्री मुरलीधर डॉक्टर श्री मुरलीधर दांदळे हे तिथं दरवर्षी तिथं अन्नदान व काहीतरी निधी तिथं जाऊन देऊन येत असतात.
आणि विशेष म्हणजे त्या वास्तूचं अर्थात तो मठ आहे त्याचं नावच वारकरी सदन दिलं आहे.
हो
सदन म्हणजे घर, वारकऱ्यांच्या व्यवस्थेसाठी, म्हणजे एक आपला विदर्भातील जे वारकरी आहेत त्यांच्याकरता एक हक्काचा अधिष्ठान किंवा ठिकाण आपल्याला ते मिळालं.
हो हो. आम्हाला तिथे एक हक्काचं म्हणजे तिथं राहण्याची जी गैरसोय होत होती, आजोबा स्वतःच घोंगडी गल्लीमध्ये श्री पेटकर यांच्या घरी भाड्यानं राहत होते.
हा. हा. हा.
त्यांना ज्या अडचणी आल्या की आपले जे बांधव इथं वारीला येतात, त्या वारीला आल्यानंतर ज्या अडचणी येतात, ह्या मला ज्या अडचणी आल्या ह्या आपल्या बाकीच्या वारकऱ्यांना येऊ नये म्हणून आजोबांनी एक त्यांची दानाची वृत्ती म्हणजे सुरुवातपासूनच आहे. आमचं आमचं स्वतःच माझं शिक्षण काय, परंतु त्यांना त्यांचे जेवढे सर्व पुतणे वगैरे भावाचे मुलं होते सर्व आमच्या आजोबांनी त्यांचं शिक्षण केलेलं आहे.
आणि आता एक मला मला विचारायचं आहे की आता गेल्या एक दोन वर्षामध्ये तुमचं आरोग्य हे जरा थोडंसं म्हणजे ढासळल्यासारखं मला वाटलं आणि कळालं सुद्धा, तर तुमच्यावरती जे आरोग्याची किंवा एक प्रकारे तुमच्या याच्यावर झालेला आघात, तर त्या आघातातून तुम्ही बाहेर आले तर तुम्हाला काय वाटते?
मी महाराज असं म्हणेन की दोन हजार सव्वीस जून दोन हजार सात पासून माझ्या घरी ही जी पालखी येते आणि या माऊलीची जी मी सेवा करतो या सेवेचं फळ दोन हजार तेवीस मध्ये मला एक हृदयविकार म्हणजे अटॅक आलेला होता.
हा. हा.
त्या अटॅकामध्ये माझी बायपास सर्जरी झालेली आहे. परंतु मी व माझा परिवार असं आम्ही मानतो की या परिवार या धक्क्यामध्ये श्री माऊलीच आमच्या सोबत रात्रंदिवस होती व आजही आहे व माऊलीच्याच आशीर्वादामुळे आज मी ही सेवा करत आहे.
संत गजानन महाराजांच्या पादुका म्हणजे प्रत्यक्ष महाराजांच्या स्वरूपातच आहे.
हो,
तुमच्याकडे जेव्हा पादुका येतात हे प्रत्यक्ष महाराज तुमच्या घरी येतात.
आणि तुम्ही आलेल्या वारकऱ्यांची व्यवस्था करता, निश्चित महाराजांनी तुम्हाला तारलं, वाचवलं आणि संकटातून बाहेर काढलं.
हो. हो, जशी महाराज मला पालखीची तारीख समजते की बा या या दिनांकाला तुमच्याकडे पालखी येणार आहे, मी श्री गजानन महाराज व ही पादुका तर आपल्या घरी येतातच, परंतु शेगावच्या गजानन महाराजांजवळ मी स्पेशल एक विनंती करत असतो की महाराज आपण माझ्या घरी प्रसादाला यावं.
हा.
ते त्यांच्या गुप्त रूपात येऊन प्रसाद घेतही असतील, परंतु मला अजून म्हणजे आज रोजी दर्शन फक्त चरणाचं झालं आणि चरणच पादुका ह्याच महत्वाचे आहेत आणि हेच दर्शन मला शेवटच्या श्वासापर्यंत होत राहो अशी माझी प्रभूचरणी इच्छा आहे.
निश्चित संत गजानन महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. माऊली, अं, आज आपण या ठिकाणी आनंद पायी वारीचा या माध्यमातून हितगुज साधलेला आहे, ते म्हणजे संतोष भाऊ दांदळे यांच्या मुखातून तुम्ही ऐकलेलं आहे. ही मुलाखत अर्थात हे हितगुज आपल्याला कशा प्रकारे वाटलं त्याची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास निश्चित शेअर करा. आमच्या चॅनलला आपण नवीन असाल निश्चित आमचे चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्री.
रामकृष्ण हरी, जय गजानन.